लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्याच्या अनुषंगानं आज भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे RP ॲक्टच्या विविध कलमाच्या अंतर्गत जे काही कामकाज आणि जी काही प्रक्रिया पार पाडावी लागते ती संपूर्ण प्रक्रिया पार पाडली गेली आहे. आणि आज जे प्रचार होता तो प्रचार आता बंद होणार आहे. ज्या मतदान पार्टीज ज्या आपल्या संपूर्ण जिल्हाभरातल्या औरंगाबाद आणि जालना लोकसभा मतदारसंघातल्या सुद्धा सर्व मतदान केंद्रावरची तयारी पूर्ण झालेली आहे. जी मतदान साहित्य लागणार आहे मतदान केंद्रावर, त्या मतदान केंद्रावर लागणाऱ्या साहित्याच्या सर्व बॅगा भरून तयार आहेत. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन मतपत्रिका लावून तयार आहेत. स्ट्रॉंग रूममध्ये सीलबंद करून ठेवण्यात आलेले आहेत. इतर सर्व जी व्यवस्था आहे, मतदान पार्टी मतदान केंद्रावर जाण्याकरता वाहनाची व्यवस्था, मतदान केंद्रावर ज्या भौतिक सुविधा देण्याच्या संदर्भातलं जे कामकाज आहे ते पूर्ण होत आलं आहे. काही 2-3% काम राहिलेलं आहे, ते उद्या दुपारपर्यंत पूर्ण होणार आहे. उद्या सकाळी 8 वाजता प्रत्येक असेंब्ली मतदारसंघाच्या मुख्यालयामध्ये मतदान साहित्य वाटपाचं काम त्या ठिकाणी सुरू होणार आहे. जे मतदान चमूचं जे थर्ड रँडमायझेशन व्हायला पाहिजे होतं ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये, ते आज दुपारी 1 वाजता या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. 11 वाजता जालना लोकसभा मतदारसंघातल्या त्या ज्या 3 असेंब्ली सेगमेंट आहेत त्या 3 असेंब्ली सेगमेंटचं जालना ऑब्झर्वर मॅडमच्या उपस्थितीमध्ये रँडमायझेशन झालं आणि कर्मचाऱ्याला पोलिंग स्टेशन अलॉट केलेलं आहे. दुपारी 1:30 वाजता आपल्या लोकसभा मतदारसंघातल्या ऑब्झर्वर सरांच्या उपस्थितीमध्ये आपल्या इथलं थर्ड रँडमायझेशन पूर्ण झालेलं आहे आणि कुठल्या मतदान केंद्रावर कुठले कर्मचारी जाणार याचं रँडमायझेशनची प्रक्रिया ऑब्झर्वरांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण होऊन त्या याद्या त्या गोपनीयरित्या संबंधित EROकडे गेलेल्या आहेत. त्या उद्या सकाळी किंवा रात्री ओपन करून त्या कर्मचाऱ्याच्या साहित्य वाटपासाठी स्टॉल तयार केले जाणार आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधील साहित्य वाटपासाठी जे काही झोनल ऑफिसर आहेत त्या झोनल ऑफिसरच्या अधीनस्थ असलेल्या मतदान केंद्रावर त्यांच्या त्यांच्या उपस्थितीमध्ये साहित्य वाटपाचं नियोजन केलेलं आहे. उन्हाळा लक्षात घेता, टेम्परेचर लक्षात घेता प्रत्येक ठिकाणी ह्या साहित्य घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना कुठलीही अडचण येणार नाही आहे. साहित्य घेतल्यानंतर तपासणी करताना कुठली अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून सुविधा करण्यात आलेली आहे. सर्व असेंब्ली सेगमेंटच्या साहित्य वाटपाच्या ठिकाणी आणि साहित्य स्वीकृतीच्या ठिकाणी मेडिकल कॅम्प आपण लावलेला आहे. पुरेसं डॉक्टरांचं मनुष्यबळ आणि सुविधा केलेली आहे.
कालच आपण प्रत्येक गावातील तलाठी, पोलीस पाटील आणि ग्रामसेवक यांना व्यक्तिशः मी पत्र दिलेलं आहे. तहसीलदार आणि BDOंच्या आणि ठाणेदारांच्या मार्फत हे पत्र काल प्रत्येक ग्रामस्तरावरच्या कर्मचाऱ्यांना इश्यू केलेलं आहे आणि त्यांना पोलिंग पार्टीची सर्व व्यवस्था करण्यासंदर्भात निधी पण उपलब्ध करून दिलेला आहे. आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्याच्या संदर्भात सुद्धा ह्या कर्मचाऱ्यांनी स्वीपच्या मार्गदर्शनात तत्वानुसार 3 दिवस काम करायच्या सूचना आपण त्यामध्ये दिलेल्या आहे. आणि एकंदरीतच मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी आपण वेगवेगळ्या स्तरावर अनेक प्रयत्न केलेले आहेत. मला आशा आहे की आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये निश्चितपणे मतदार मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर येतील आणि मतदानाची टक्केवारी चांगल्या पद्धतीने वाढेल. 2 दिवसापासून एकंदरीत वातावरणसुद्धा ढगाळ वातावरण, पाऊस आहे आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार उद्या आणि परवासुद्धा काही तुरळक पाऊस आणि थंड वातावरणाचं प्रिडिक्शन झालेलं आहे. ते जर तसं कायम राहिलं तर निश्चितपणे मतदारांना सुद्धा एक तो दिलासा तापमानाचा मिळणार आहे. आणि मतदान केंद्रावरच्या सुविधेच्या बाबतीमध्ये आज आम्ही परत फिरून खात्री केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कामकाज मतदान केंद्रावर सुरू आहे. वेबकास्टिंग जे आपल्याला 1600 मतदान केंद्रावर करायचं होतं त्याचं सुद्धा आपण तयारी पूर्ण झालेली आहे. काही ठिकाणचं सुरू पण झालेलं आहे. एकंदरीतच पूर्ण मतदान प्रक्रियेसाठी निवडणूक विभाग, जिल्हा प्रशासन पूर्णपणे तयार झालेला असून निवडणूक प्रक्रिया ही शांततेत, पारदर्शकपणे आणि निर्भय वातावरणामध्ये घेण्यासाठी संपूर्ण आम्ही सज्ज झालेलो आहोत. उद्या साहित्य वाटपानंतर परवा दिवशी सकाळी प्रथम टप्प्यामध्ये उमेदवार त्यांचे एजंटच्या उपस्थितीमध्ये मॉकपोल घेतलं जाईल. मॉकपोल घेतल्यानंतर मॉकपोलमध्ये घेतलेलं मतदान क्लिअर केलं जाईल आणि तिथले संबंधित केंद्राध्यक्ष त्यांना दिलेल्या निर्देशाप्रमाणे निवडणूक म्हणजे मतदान घेण्याच्या प्रक्रियेला प्रारंभ करतील.